Ambernath मध्ये शिवसेनेकडून विद्यार्थ्यांना शालेय साहित्य आणि ज्येष्ठ नागरिकांना छत्र्यांचं वाटप करण्यात आलंय. शहर प्रमुख अरविंद वाळेकर आणि शिवसेना शहर शाखेच्या माध्यमातून हे वाटप करण्यात आलंय. यावेळी सुमारे पाच हजार विद्यार्थी आणि दोन हजार ज्येष्ठ नागरिकांनी याचा लाभ घेतलाय. शिवसेना शहर शाखेच्या माध्यमातून मागील अनेक वर्षांपासून विद्यार्थ्यांना शालेय साहित्याचं वाटप केलं जातं. सोबतच ज्येष्ठ नागरिकांना छत्र्या वाटप केलं जातं. यंदाच्या वर्षीही शहर शाखेच्या वतीनं सुमारे पाच हजार विद्यार्थ्यांना शालेय साहित्याचं वाटप करण्यात आलंय. यामध्ये दप्तर, वह्या, पाण्याची बाटली, कंपास पेटी असं शालेय साहित्य विद्यार्थ्यांना देण्यात आलंय. तर दोन हजार ज्येष्ठ नागरिकांना मोफत छत्र्या वाटण्यात आल्या आहेत. Ambernath च्या शिवसेना शहर शाखेबाहेर हा कार्यक्रम पार पडला. यावेळी शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांच्या ऐंशी टक्के समाजकारण आणि वीस टक्के राजकारण या शिकवणीचं पालन करत आम्ही अनेक वर्षांपासून Ambernath मध्ये हा कार्यक्रम करत असल्याचं शिवसेना शहरप्रमुख अरविंद वाळेकर यांनी सांगितलंय.
एकोणीस जून एकोणीसशे सहासष्ट रोजी शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांनी जी शिवसेना स्थापन केली, त्या शिवसेना स्थापन करताना त्यांनी जो मंत्र दिला, साठ टक्के ऐंशी टक्के समाजकारण आणि वीस टक्के राजकारण, त्या दिवसापासून आजपर्यंत आम्ही ऐंशी टक्के समाजकारण आणि वीस टक्के राजकारण करत आलेलो आहोत. त्याचाच हा भाग आहे. काही लोक ऐंशी टक्के अर्थकारण आणि वीस टक्के राजकारण करतात, समाजकारण कुठेही करत नाहीत. त्यामुळं त्यांना हे त्यांनी बघावं आणि Ambernathकरांना काय काय हवं आहे, कधी कोणत्या गोष्टीची गरज आहे ते ओळखून आपण राजकारण करावं. हेच या कार्यक्रमाच्या माध्यमातून मी सर्वांना, सर्व पक्षीयांना, सर्व पदाधिकाऱ्यांना सांगतो की खरंच समाजकारण काय आहे हे इथं येऊन बघा. जवळजवळ पाच हजार मुलांना वह्या वाटप होणार आहेत, दोन हजार ज्येष्ठ नागरिकांना छत्र्या आणि दोन हजार मुलांना दप्तरं वाटप होणार. छत्र्या, दप्तरं आणि वह्या याच्यामध्ये शिवसेना शहर शाखा आणि शिवसेना शहर शाखेचे सगळे पदाधिकारी, महिला आघाडी, युवा सेना ही भरभरून मदत करते, पुढाकार घेते, म्हणून हा कार्यक्रम एवढ्या मोठ्या प्रमाणात होऊ शकतो.
यावेळी शिवसेना शहरप्रमुख अरविंद वाळेकर, माजी नगराध्यक्षा मनीषा वाळेकर, माजी नगरसेवक राजू शेरके, पद्माकर दिघे, निखिल वाळेकर, ज्येष्ठ शिवसैनिक रूपसिंग धल, भूषण वाळेकर, माजी शहर संघटक नीता परदेशी, पूनम येणुरकर, चंदा गान, जयश्री गुप्ता, सुप्रिया मालुसरे, उर्मिला कदम, सोनाली मांढरे, संजय सावंत, शिवाजी गायकवाड, बाळा मालुसरे, महेश वाळुंज, किशोर सोरखादे, स्वप्नील जावीर, योगेश गोरे, दीपक पवार यांच्यासह पदाधिकारी आणि कार्यकर्ते उपस्थित होते. Ekmat news, Ambernath.